सध्या सगळीकडे पावसाचं वातावरण चालू आहे आणि पावसाचा आनंद लुटण्यासाठी आपण मागच्या आठवड्यामध्ये कांदा भजी त्याचबरोबर गरमागरम वडापावची रेसिपी देखील पाहिली. तर आजच्या भागामध्ये आपण हा साबुदाणा वडा अगदी साजूक तुपामध्ये कुरकुरीत तळलेला साबुदाणा वडा तयार करत असताना खूप साऱ्या टिप्स जाणून घेणार आहोत. बऱ्याचदा साबुदाणा वडा तेलामध्ये साजूक तुपामध्ये टाकल्यानंतर फुटतो, तर तसं होऊ नये. त्याचबरोबर कमी तेल पिणारा, कमी तुपातला, त्याचबरोबर छान असा कुरकुरीत झालेला हा साबुदाणा वडा तयार करतानाच्या खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे साबुदाणा वडा आणि त्यासोबत दही असेल, अगदी छान असं कॉम्बिनेशन आहे आणि सर्वांच्या आवडीचा हा साबुदाणा वडा तयार करताना सर्व टिप्स देखील तुम्हाला माहीत होणार आहे. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत. सर्व Recipes पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पावसाचा आनंद लुटण्यासाठी आज आपण छान अशी साजूक तुपातले बाहेरून कुरकुरीत असणारे साबुदाणा वडे या ठिकाणी तयार करणार आहोत. साधारणतः दोन ते तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण ही रेसिपी करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी तीन उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तर अर्धी ते पाऊण वाटी साबुदाणा रात्रभरासाठी मी भिजत ठेवलेला होता. रात्रीच भिजत घालण्यासाठी ठेवलेला आहे. सकाळी आपण हा साबुदाणा छान असा मऊसूद भिजलेला आहे. त्यानंतर बटाटे देखील छान अशी आपण उकडून घेतलेली आहे. त्याची वरील जी साल आहे ती काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी हा साबुदाणा आपण यामध्ये एका बाउलमध्ये टाकलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हलकासा मॅश करून घ्यायचा आहे. तसाच सगट न वापरता अशा पद्धतीने आपल्याला तो पोटॅटो मॅशरने मॅश करून घ्यायचा. म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर तो साबुदाणा फुटत नाही, त्यामुळे साबुदाणा वडा फुटतो. तसं होऊ नये यासाठी हा साबुदाणा हलकासा आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि साबुदाणा वड्यासाठीचा जो साबुदाणा आहे तो आठ ते दहा तास छान असा भिजवा, म्हणजे तो साबुदाणा वडा तुपामध्ये फुटत नाही. त्याचबरोबर पोटॅटो छान असा आपल्याला किसणीच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचा, म्हणजे एकसारखा मॅश होतो. हे पहा अशा पद्धतीने. आणि साबुदाणा वड्यासाठीचा बटाटा शिजवताना खूप जास्तही शिजवू नका, अगदी तीन शिट्ट्या करून शिजवा. खूप जास्त जर शिजला तर तो साबुदाणा वड्यामध्ये थोडंसं मॉइश्चर निर्माण होतं आणि त्याला आकार व्यवस्थित येत नाही. तर या ठिकाणी बटाटा छान असं किसून झालेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहे. पाव वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहे त्या आणि मिरच्या, त्याचा आपण छान असा हलकासा कूट करून घेतलेला आहे. शेंगदाणे आपण थोडेसे भाजून घेतलेले होते. शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचा हा कूट तयार झालेला आहे. हा कूट आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार पाऊण चमचा एवढं मीठ टाकणार आहोत. हे पहा, अगदी मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता या ठिकाणी आपण व्यवस्थित असं हे मीठ आणि मिरची त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट यामध्ये व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर साबुदाणा वडा करण्यासाठी घेणार आहोत. हे पहा, खूप जास्त वेळ लागत नाही, त्याचबरोबर झटपट बनवून तयार होणारा हा साबुदाणा वडा पावसाळ्यामध्ये अगदी खावासा वाटतो, त्याचबरोबर लहान मुलांच्या तर अगदी आवडीचा असतो. हे पहा, अशा पद्धतीने खूप छान असं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला साबुदाणा वडा करण्यासाठी व्यवस्थित असं बॅटर तयार झालेलं आहे, पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण हे वडे करण्यासाठी घेणार आहोत. आता किती लहान मोठे करायचे हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे, परंतु खूप जास्त जाडही करू नका. अशा पद्धतीने छोटासा उंडा घ्यायचा. अगोदर गोल शेप देऊन घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला त्याचा वडा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने थापत थापत हा वडा तयार करा. त्यामुळे काय होईल की साबुदाणा वडा तेलामध्ये टाकल्यानंतर फुटत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने थापून थापून हा वडा तयार करा. हे पहा, आकार परफेक्ट दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बटाटा छान असा थंड झाल्यानंतरच तुम्ही तो किसून घ्या, म्हणजे काय होईल की त्यामधील जी गरम वाफ आहे ती निघून जाते आणि आपलं जो साबुदाणा आणि बटाटा त्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप जास्त सैल होत नाही, परफेक्ट असं घट्टसरच हे पीठ राहतं. त्यामुळे साबुदाणा वड्याला आकार देखील व्यवस्थित असा देता येतो. छान असं या ठिकाणी आपला हा वडा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण राहिलेले सर्व वडे करून घेणार आहोत. हे पहा, सर्व साबुदाणा वडे या ठिकाणी तयार झालेले आहे. साधारणतः या ठिकाणी आपले आठ साबुदाणा वडे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहेत. आता आपण छानसे साजूक तुपामध्ये हे साबुदाणा वडे तळत आहोत. तुम्हाला जर तेलामध्ये, शेंगदाणा तेलामध्ये उपवासासाठी तळायचे असतील तरी देखील तुम्ही ते तळू शकता. हे पहा, खूप छान असं खूप जास्त साजूक तूप टाकून आपण हे साबुदाणा वडे या ठिकाणी तळून घेणार आहोत. तुम्ही हे साबुदाणा वडे दह्यासोबत सर्व करू शकता. त्यासाठी दही मी हे आदल्या दिवशीच लावून ठेवलेलं होतं. दही देखील छान असं सेट झालेलं आहे. आता हे जे साबुदाणा वडे आहे ते छान असे मध्यम आचेवर आपल्याला खरपूस बाहेरून कुरकुरीत होईल अशा पद्धतीने तळून घ्यायचे.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा, कारण कविताज किचन म्हटलं की कोणतीही रेसिपी असली तरी साधी सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने सांगता येईल आणि खूप साऱ्या टिप्स share करून आपण प्रत्येक Recipes पाहत असतो, जेणेकरून तुम्ही नवशिके असाल किंवा खूप जास्त खूप थोडाफार अनुभव असलेले असाल तरीही तुम्हाला ती रेसिपी परफेक्टच जमेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व साबुदाणा वडे आपण तळून घेणार आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि पावसाळ्यामध्ये पावसाचा आनंद लुटण्यासाठी तुम्ही आणखीन कोणकोणत्या Recipes तयार करतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला किंवा इतर मसाल्याचे सर्व प्रोडक्ट घेण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. खूप छान असा आपला बाहेरून कुरकुरीत असा हा साबुदाणा वडा या ठिकाणी तळून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा दिसत आहे, बाहेरून अतिशय क्रिस्पी असा झालेला आहे. सर्व साबुदाणा वडे आपण तळून घेत आहोत. साबुदाणा वडे छान असे आपण दह्यासोबत सर्व करत आहोत. खूप छान असे दिसत आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.